Hello friends, Priti's audio book या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण ऐकत आहात भाग्य दिले तू मला भाग 57. रात्री शौर्य नंदिनी जाणार म्हणून नंदिनीचे आई बाबा त्यांना भेटायला आले होते. तो सुद्धा आज लवकरच ऑफिसवरून आला होता. सगळ्यांच्या छान गप्पा गोष्टी चालू होत्या. पप्पा आणि शौर्यने नंदिनीच्या बाबांना घडलेलं सगळं सांगणं टाळलं होतं. तशी शौर्यचीच इच्छा होती. रात्री डिनर झाल्यानंतर शौर्य, नंदिनी आणि बाकी सगळ्यांचा निरोप घेऊन आई बाबा परत घरी निघून गेले. सर्व तयारी झाली होती. तसे शौर्य नंदिनी देवाचा आणि मग पप्पा आणि मॉमचा आशीर्वाद घेऊन एअरपोर्टला जायला निघाले. काका आणि काकी अजूनही कोणामध्ये जास्त मिक्स होत नव्हते. नंदिनीची इच्छा म्हणून शौर्य आणि ती त्यांना रूममध्ये जाऊन भेटून आले होते. यावेळी त्यांनी सुद्धा कुठलेही आढेवेढे न घेता दोघांना आशीर्वाद दिला होता. रॉकी दोघांनाही सोडवायला एअरपोर्टवर आला होता. मी नाहीये तर इथली सगळी जबाबदारी तुझ्यावर आहे, शौर्य रॉकीला सूचना देत म्हणाला. तुम्ही इथली काळजी करू नका बॉस, मी सगळं व्यवस्थित सांभाळेन, रॉकी अगदी विश्वासाने म्हणाला. तसे शौर्य आणि नंदिनी एअरपोर्टच्या आतमध्ये शिरले. नंदिनी पहिल्यांदाच फ्लाईटमध्ये बसणार होती, त्यामुळे थोडीशी नर्वस झाली होती. त्याने ते ओळखलं आणि तिचा हात आपल्या हातामध्ये घट्ट पकडला. मग मिसेस शौर्य, तयार आहात माझ्यासोबत एका नवीन प्रवासासाठी? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तुझ्यासोबत आयुष्यातल्या प्रत्येक प्रवासासाठी मी नेहमीच तयार आहे, ती सुद्धा त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. तसा तो समाधानाने हसला. दोघेही त्यांच्या नवीन प्रवासासाठी निघाले होते, जिथे हे दोन जीव एक होणार होते, ते सुद्धा कायमसाठी. बऱ्याच तासांच्या प्रवासानंतर दोघेही पॅरिस आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोहोचले. आवश्यक सगळी प्रक्रिया केल्यानंतर विमानतळावरून प्रायव्हेट गाडीने आधीच बुक केलेल्या हॉटेलवर पोहोचले. एवढ्या मोठ्या प्रवासाने नंदिनी तर पूर्ण थकून गेली होती, पण जशी ती गाडीत बसली तसा बाहेरचा नजारा पाहून तिचा थकवा कुठल्या कुठे पळून गेला. वाव शौर्य, कसलं भारी आहे हे सगळं, ती गाडीच्या काचेतून बाहेर पाहत म्हणाली. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा स्माईल आली.
पुढचे 7 ते 8 दिवस आपण इथेच आहोत, त्यामुळे पाहिजे तेवढा एन्जॉय करून घे, तो तिचे गाल ओढत म्हणाला. तशी ती सुद्धा खुदकन गालात हसली. दोघेही नाही म्हटलं तरी प्रवासाने पूर्ण थकले होते. रूममध्ये आल्यावर नंदिनी लगेच बेडवर आडवी झाली. नंदिनी, आधी फ्रेश होऊन ये, भूक लागली असेल ना तुला, खाऊन घे आणि मग आराम कर, शौर्य तिला उठवण्याचा प्रयत्न करत म्हणाला. नाही, नको, मला आता खूप झोप येते, थोडा वेळ झोपू दे ना, ती बारीक तोंड करून म्हणाली. डोळे खरंच जड झाले होते तिचे. एवढा मोठा प्रवास तिने पहिल्यांदाच केला होता. त्यालाही समजत होतं ती थकली आहे, पण जेवण न करता झोपी जाईल हे त्याला आवडणार नव्हतं, म्हणून तो तिला फोर्स करत होता. अजिबात नाही हा, फ्रेश होऊन ये, तुला बरं वाटेल, मस्त जेवण करून झोप. त्याने आता तिला हाताला धरून उठवून बसवलं. तसं तिने त्याच्याकडे वैतागून पाहिलं आणि मग पाय आपटत वॉशरूममध्ये निघून गेली. तिचे ते नखरे पाहून तो गालातच हसला. काहीच वेळात ती फ्रेश होऊन बाहेर आली. तोपर्यंत त्याने दोघांसाठी पॅरिस स्पेशल आणि फेमस फूड ऑर्डर केलं होतं आणि तो वॉशरूममध्ये निघून गेला. थोड्या वेळाने दरवाजा वाजला. तशी नंदिनी गडबडली. बायको, जेवण आलं असेल, आतमध्ये घे आणि दरवाजा व्यवस्थित लाव, त्याचा वॉशरूममधून आवाज आला. तशी ती बेडवरून उठली आणि दरवाजा उघडला. दारात एक वेटर स्मित हास्य करत जेवणाचा मुव्हिंग टेबल घेऊन उभा होता. तिने सुद्धा त्याला एक छानशी स्माईल देत टेबल आत घेतला आणि दरवाजा व्यवस्थित बंद केला. शौर्य, लवकर ये ना, मला भूक लागलीये, ती बाहेरून ओरडली. एवढा वेळ तिला झोप आली होती, पण आता जेवण पाहून तिला भुकेची जाणीव झाली. हो, आलो 5 मिनिटात, तो म्हणाला आणि 5च मिनिटात आवरून बाहेर आला. त्यानंतर दोघांनीही मस्त जेवणावर ताव मारला. जेवण खूप छान होतं, थोडं वेगळं होतं, पण तरीही तिला ते आवडलं. जेवण झाल्यानंतर दोघेही रूमच्या ओपन बाल्कनीमध्ये आले. समोरच पॅरिसचा खूप छान नजारा दिसत होता. नंदिनी मन भरून सगळं पाहत होती. दोघेही सोफ्यावर बसून छान गप्पा मारत होते. थकल्यामुळे आणि आता छान जेवण केल्यामुळे तिचे डोळे परत जड झाले. बोलता बोलता तिने त्याच्या खांद्यावर मान टाकून दिली आणि तशीच झोपी गेली. ती काही बोलत नाहीये हे पाहून त्याने तिच्याकडे पाहिलं तर ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून शांत झोपली होती. तो गालातच हसला आणि त्याने तिला थोडं बाजूला करून दोन्ही हातावर उचलून घेतलं.
रूममध्ये येऊन बेडवर व्यवस्थित झोपवत तिच्या अंगावर ब्लँकेट ओढून तिचे चेहऱ्यावर आलेले केस त्याने अलगद मागे सारले. आत्ताच फ्रेश झाली होती, त्यामुळे चेहऱ्यावर मेकअपचा लवलेश सुद्धा नव्हता. तिचा दुधासारखा गोरा रंग चमकत होता. अंगात लोअर आणि टी शर्ट घातलेला, गळ्यात छोटंसं मंगळसूत्र, बस एवढंच तिचं सौंदर्य खुलवायला पुरेसं होतं. तो एकटक तिला निहाळत होता. तिच्या कपाळावर किस करण्यापासून तो स्वतःला रोखू शकला नाही. त्यावेळी एक वेगळीच फिलिंग त्याच्या शरीरभर पसरली. आपली ही ट्रीप तुझ्या नेहमी आठवणीत राहील नंदिनी. जगातली सगळी सुख मला तुझ्या पायात आणून ठेवायची आहे. तुला नेहमी हसताना पाहायचं आहे. तो तिच्या गालाला हात लावत अगदी मनापासून म्हणाला. ती मात्र गाढ झोपली गेली होती. त्याने मग बाल्कनीत जाऊन रॉकीला कॉल केला आणि तिथले अपडेट्स घेऊ लागला. बायको, उठतेस ना? तो तिच्या तोंडावरून ब्लँकेट काढत म्हणाला. तसे तिच्या चेहऱ्यावर थोडेसे वैतागलेले भाव जमा झाले. खडूस, प्लीज झोपू दे ना, ती आळसावलेल्या आवाजात म्हणाली आणि तिने परत तोंडावर ब्लँकेट ओढून घेतलं. त्याने कपाळावरच हात मारला. तू इथे फिरायला आली आहेस की झोपा काढायला, एवढंच सांग. चल फ्रेश हो, आपण मस्त बाहेर फिरून येऊयात. भूक पण लागली असेल ना, काहीतरी खाऊन येऊयात. त्याने तिच्या तोंडावरचं ब्लँकेट परत एकदा काढत आणि बळजबरी तिला उठून बसवत म्हटलं, चल उठ, मस्त फ्रेश होऊन ये. त्याने तिचे केस व्यवस्थित करत तिला सांगितलं. तिने डोळे किलकिले करत त्याच्याकडे पाहिलं तर तो पूर्ण फ्रेश होऊन बसलेला होता. तू नाहीस का झोपला? तिने त्याच्याकडे पाहून म्हणाले. नाही, ते काम तू करत होतीस ना, मग मी थोडं ऑफिसचं काम करत बसलो, तो तिला चिडवत म्हणाला. तसं तिने बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहिलं. सॉरी बाबा, मस्करी करत होतो आणि महत्वाचे मेल्स चेक करत होतो. झोप येत नव्हती मग बसलो काम करत, तो म्हणाला. इथे असेपर्यंत ऑफिसला कुलूप लाव, समजलं? नाहीतर तो लॅपटॉप फेकून देईल मी. आपण फिरायला आलोय ना, ती रागात म्हणाली. तू स्वतः झोपा काढतेस ते चालतं का? तो बारीक डोळे करून म्हणाला. तशी तिने जीभ चावली. ओके सॉरी, मी फक्त 5 मिनिटात रेडी होऊन येते, मग आपण छान फिरायला जाऊयात.
ती बेडवरून खाली उतरली आणि मग बॅगमधून कपडे घेऊन वॉशरूममध्ये गेली. 3/4 जीन्स, त्यावर रेड कलरचा टी शर्ट आणि त्यावर डेनिम जॅकेट, केस मोकळे सोडलेले, हलका मेकअप, पायात स्पोर्ट्स शूज, एकदम डॅशिंग लुकमध्ये नंदिनी कमाल दिसत होती. तो तर तिच्याकडे भान हरपून पाहत होता. त्यानेही जीन्स आणि टी शर्ट घातला होता, त्यावर डेनिम जॅकेट घातलं होतं. दोघेही अगदी एकमेकांना मॅच होत होते. चलायचं? त्याने तिच्या डोळ्यात पाहत तिच्यासमोर हात केला. तसं तिने हसून त्याच्या हातात हात दिला. दोघेही रूममधून बाहेर पडले. त्यांनी छान नाश्ता केला आणि आता पॅरिसची संध्याकाळ एन्जॉय करू लागले. दोघेही फक्त हातात हात घालून भटकत होते. मोठमोठ्या इमारती, लाईट्स सगळं पाहून नंदिनी अगदी भारावून गेली होती. पहिला दिवस तर प्रवासात आणि आराम करण्यात आणि भटकंती करण्यातच निघून गेला. रात्री दोघांनीही छान डिनर एन्जॉय केला आणि परत गप्पा मारत तसेच झोपी गेले. अजून पुढचे 8 दिवस ते भरपूर एन्जॉय करणार होते. हे 8 दिवस त्यांच्या आयुष्यातले अविस्मरणीय दिवस असणार होते. यामध्ये दोघेही मनाने जवळ येणार होते आणि नात्याची एक नवीन सुरुवात करणार होते. कथेचा हा भाग इथे संपतो. पुढील भाग लवकरच. हा भाग आवडला असेल तर प्लीज कॉमेंट्स नक्की करा.